हॅलो, नमस्कार. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Vaishali Golesar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सगळी घरातली कामं आटोपलेली आहे आणि मी चालली आहे बाहेर. शेंगाचा पाला आहे बाहेर आपला भुईमुगाचा मळ्यातनं आलेला. आम्हाला लग्नामुळे काही टाईम भेटला नव्हता खोडण्यासाठी, तर आता सर्व फॅमिली खोडणार आहेत. तर चला, बाय बाय. तुम्हाला मी पण दाखवते आता कशा प्रकारे पाला खोडतात आणि शेंगा वगैरे आमच्या कशा असतात ते. तर ना आता घरातलं सर्व काही काम आवरलेलं होतं, खिचडीच परतवायची बाकी होती. सासऱ्यांना उपवास होता गुरुवार, तर खिचडी वगैरे करून झालेली होती आणि भांडे वगैरे घासून झालेले होते. ताईन ते सर्वजणं बाहेर शेंगा खोडताय. तर म्हटलं चला आता घरातली कामं आवरली होती तर त्यांनाही थोडीशी मदत करावी. तर चला मी चालली आहे बाहेर, तुम्हालाही दाखवते शेंगा कशा प्रकारे आम्ही खोडतो. आणि आमच्या डोंगरातल्या शेंगा असतात, खूप मस्त असे मोठे मोठे दाणे आणि दरवर्षी आम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने शेंगा होतात. तर चला तुम्हालाही दाखवते मी आज आमच्या शेंगा. तर दरवर्षी मी पण खोडते. तर आनंदीचं काम चालू होतं मॅगी खायचं. स्कूलमधून आलेली होती, टीव्हीचा आवाज होता म्हणून आवाज म्यूट करावा लागला मला. चला बाहेर जाऊया, मस्तपैकी तुम्हालाही दाखवते भुईमुगाच्या शेंगा. दोन ठिकाणचे ढीग होते, सर्व सासूबाई त्या पण आलेल्या आहेत बाहेर आणि सर्वजण एकत्रितपणे खोडतो आणि त्यानंतर वाटणी वगैरे करतात.
घराच्या बाहेर भरपूर सारी झाडं आहेत. पपयांची 2 ते 3 झाडं आहेत, पण भरपूर उंच गेलेली आहेत. मग अनिकेत वरती चढला आणि पपया काढल्या. तर पपया खूप गोड लागतात. तर सासूबाईं त्यांचं चालू होतं की पपया काढू आणि कापू. दुपारचा टाईम होता, त्याच्यामुळं पपया आता खूप गोड लागतात. तर म्हटलं काढावा आणि कापाव्या. तर वरतून काही काढता येत नव्हत्या, 2 पपया फुटल्या. तर ताईच्या अंगावरती पडली होती. त्याने नेटच्या साहाय्याने वरतून खालून धरलं होतं आणि वरतून अनिकेतने पपया टाकल्या. तर मीही सासूबाईंनी त्यांना पपया वगैरे कापून दिल्या. सर्वजण शेंगा खोडता खोडता मस्तपैकी पपई खायचा आनंद घेत होते. तर दुसऱ्या बाजूला आम्ही देखील पपई वगैरे खात होतो. जेवणाचा टाईम झालेला होता. आता सगळेजण जेवणासाठी बसणार होते. तोपर्यंत मीही सगळ्यांना पपई वगैरे दिली आणि आनंदीचं चालू होतं मस्तपैकी मस्ती करायचं काम. तर त्यांना ना आम्ही अशा प्रकारे सर्वजण घरच्या घरीच शेंगा खुडत असतो, कारण आता लग्न वगैरे आवरलेलं होतं, सगळी कामं आटोपलेली होती. तर सर्वजण असे घरच्या घरी शेंगा वगैरे खुडतात. तर मीही खुडायला बसलेली होती. तर चाळणीने अशा प्रकारे म्हणजे खुडून झाल्याच्यानंतर चाळणीत टाकल्या की चाळून घेते, त्यातली माती वगैरे असते ती पडून जाते. तर माझ्या शेंगाला भरपूर साऱ्या आऱ्या येत होत्या, म्हणजे मागची जी देठं असतात ते. तर एवढी काही शेंगा खुडायची सवय नाही आहे, पण बसल्या बसल्या जेवढं होईल तेवढं करत असते. तर घरातली कामं आटोपून बाहेरचंही करायचं म्हटल्यानंतर जमत नाही मुलांकडे लक्ष देऊन, तरी पण जेवढं होईल तेवढं करते. तर चला आता तुम्हाला दाखवते. तर चला आता तुम्हालाही दाखवते आमच्या मुलांनी कशा प्रकारे बटाटे लावले आणि काय करताय. तर मी चला तिकडे बघायला चालली आहे. घरात चहा पण ठेवायचा होता, तर म्हटलं मुलांकडे लक्ष द्यावं काय करताय. आमच्या घराच्या पाठीमागचा म्हणजे साईड असा मागे ना थोडीशी शेती, शेती म्हणता येणार नाही, जिथे आम्ही जनावरांना पाणी वगैरे पाजतो ते तिथल्या ठिकाणी ह्या मातीचा भाग आहे. तर बाजूने खूप सारी झाडं लावलेली आहेत आणि आता मुलं तिथे बटाटे लावत होती. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की इथे गिलक्याचा वेल होता, आम्हाला इथे गिलके वगैरे लावलेले होते. तर कधी काही असं भाजीला वगैरे जर नसलं तर आपल्या पटकन आपल्या बगीच्यामधलंच कोणता भाजीपाला वगैरे तोडून पटकन भाजी करता येते. तर मुलं अशा प्रकारे काही ना काही लावत असतात. खरंच पण शेतकऱ्यांची मुलं कधी वाया जात नाही शेती करण्यासाठी. तर आमचं मुलं काही ना काही करत असतात, म्हणजे अनिकेतला हौस आहे प्रत्येक गोष्ट काहीतरी करण्याची. तर संकेत, अनिकेत आणि विघ्नेशलाही त्यांच्या मागोमाग सवय लागत चाललेली आहे. तो पण कोणतेही झाड जरी असले तर लावतो आणि पाणी वगैरे टाकण्याचं काम करत असतो. तर आनंदी पण त्यांचं बघून बघून शिकते. तर त्यांच्यामध्येच लुडबुड करायचं काम चालू होतं.
तर बघू शकता हा घराच्या बाजूकडचा परिसर मस्तपैकी. तिथे पण आत पपईचं झाड आलेलं आहे, बेलाचं झाड, पपईचं झाड, मोगऱ्याचं पण झाड आहे. आणि दुसऱ्या बाजूला अशी चाळ आहे, तिथे कांदे वगैरे ठेवतो आम्ही. आणि मुलं ह्या पाठीमागच्या बाजूला काही ना काही करत असतात, म्हणजे कोणत्याही प्रकारचे गिलके म्हणा, भोपळे किंवा फळं, अशी फुलांची झाडं. तर त्यांनी झेंडूची झाडं वगैरे तर काढलेली आहे आणि आता तिथे बटाटे लावायचं काम चालू होतं. तर इकडच्या बाजूला मोठी मोठी नारळाची झाडं आहेत. नारळ पण त्याला भरपूर, एका झाडाला म्हणजे जे नारळ आहे त्याच्यामध्ये फक्त खोबरं निघतं आणि एका झाडाच्या ज्या नारळामध्ये आहे ते फक्त त्याच्यात फक्त पाणी निघतं. तर अशा प्रकारचा आमचा बाहेरचा परिसर. तर शेती जर म्हटलं तर खूप छान वाटतं आणि मळ्यामध्ये राहायला आता आता गावातही राहायला आम्हाला आवडत नाही. तर पहिले आमचं गावात घर होतं, आता मळ्यात बांधलेलं आहे. पण सगळेजण म्हणतात तुम्हाला करमतं का, तर खरंच आम्हाला करमतं, एकांत ठिकाणी वाटतं. म्हणजे कसलीच काही कमी नसते, जनावरांचं दूध वगैरे असतं, पाणी पण भरपूर आणि शिवाय भाजीपाला जर काही वाटला तर शेतीतून ताजा ताजा भाजीपाला देखील असतो. तर मुलांना असं जर करून दिलं म्हणजे काही ना काही त्यांना जे मनात वाटतं ते करून दिलं तर मुलांना प्रोत्साहनही मिळतं, त्यांना उत्साह मिळतो. तर अशा प्रकारे आमची मुलं काही ना काही उद्योग वगैरे करत असतात आणि मळ्यामध्ये त्यांच्या हातालाही यश मिळतं. थोडासा जरी भाजीपाला केला तर छान प्रकारे येतो. तर अशी आमची मुलं. तर बाहेरच्या म्हणजे शेताचा परिसर जरी आमचा इथला छोटा जरी असला तरी मुलं काही ना काही त्याच्यातून पिकवतात. तर खरी शेतकऱ्यांची मुलं म्हणजे वाया जात नाही, तर हे खरंच आहे. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला? एक छोटासा ब्लॉग आज तुमच्याकरता, कारण घरी आता दाखवायला तर काही नव्हतंच, पण मग म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग तुम्हालाही दाखवूया, कारण घरामध्ये मुलं काही ना काही करतात, तर म्हटलं तुम्हालाही शेअर करूया. अशा प्रकारे मुलांनी बटाटे वगैरे लावले. तर आता ते बटाटे आल्याच्यानंतर मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहेत की बटाटे कशा प्रकारे आले. तर बघू शकता आनंदी, विघ्नेश आणि अनिकेत तिघांनी मस्त असे बटाटे लावले. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात आणि इथून पुढचे ब्लॉग मला टाकायलाही जरा उत्साह वाटेल. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना, ताईंना, दादांना बाय बाय.